ती क्षमता आहे की तुम्हा आम्हाला पवित्र करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांना आपण पवित्र म्हणू शकतो. काय संत महात्मे मुळातच तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर आहे की नाही? म्हणून ते तुम्हा आम्हाला पवित्र करू इच्छितात, म्हणून ते पवित्र आहेत. काय ज्यांच्या नावानं ज्यांच्या यांना आपण स्वतः पवित्र होतो, जीव ज्यांच्या नावानं पवित्र होतो त्यांना आपण त्या ठिकाणी पवित्र म्हणतो. काय वाचे म्हणता गंगा गंगा समूळ दोष जाती गंगा. की गंगा गंगा जरी आपण म्हटलं तर आपल्यातले दोष नाहीसे होतात, म्हणून आपण गंगेला पवित्र म्हणतो.
भंगा.
विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल
काय सरळ सांगायचं, जे तुमचं हित जोपासतात, जे तुमचं हित इच्छितात ते पवित्र संत आपण त्यांना म्हणू शकतो. आपलं हित कोणीही जोपासत नाही. आपल्या आई आणि गुरुशिवाय आपलं हित दुसरं कोणीही जोपासू शकत नाही. काय मांडे साहेब, तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करणारी जगामध्ये एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे आई आणि म्हणजे गुरु. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
जगामध्ये तुमच्यावर जर निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता जर प्रेम करणारी व्यक्ती असेल ती म्हणजे गुरु. आई नंतर दुसरी व्यक्ती म्हणजे कोण? गुरु. आई म्हणजे हा घरचा संसारिक विषय झाला, परंतु परमार्थामध्ये सर्वश्रेष्ठ स्थान कुणाला असेल तर ते गुरुला आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
म्हणजे मला आईचं स्थान कमी आहे असं सांगायचं नाही. का? कारण की त्याला प्रमाण आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा
राजा गुरु हा
हा
गुरु हा प्राण गुरु हा प्राण
गुरु हा प्राण
गुरु हा
गुरु विना देव तुझा, गुरु विना देव तुझा, गुरु विना देव पाताना त्रिलोके.
गुरु देवला पडला त्रिलोके सापडला त्रिलोके.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा पाहता नाही त्रिलोकी, गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा सुखाचा सागरू. विठाला विठाला.
म्हणजे गुरुला त्या ठिकाणी निस्वार्थ प्रेम करणारे व्यक्ती कोण आहे तर ते गुरु आहेत. म्हणून गुरुला या संत कुळामध्ये उच्च अशा प्रकारचं स्थान आहे. का स्थान आहे? कारण गुरु तुम्हा आम्हाला या भवसागर रूपी संसारातून तारून नेण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर असतात.
आता उधरलो गुरु कृपे, आता उधरलो गुरु कृपे. ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो. आता उधारलो गुरु कृपे, श्री गुरु सारिका हस्ता पाठी राखा, श्री गुरु सारिका हस्ता पाठी राखा. सारिका
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरिलो गुरुकृपे. गुरुच्या उपदेशानं मी तरून गेलो, संतांच्या उपदेशानं मी तरून गेलो. म्हणून संत कसे आहेत तर पवित्र आहेत. बघा, पवित्र कशाला म्हणतात, पवित्र कशा असतात ते बघण्याचा प्रयत्न करू. देशतः पवित्र, कुळतः पवित्र, संबंधतः पवित्र आणि स्वरूपतः पवित्र. देशतः पवित्र, या देशामध्ये संत महात्मे जन्माला आले म्हणून ही भारतभूमी कशी आहे? पवित्र आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते.
हरिदास
या भारत भूमीमध्ये, या भारत मातेच्या भूमीमध्ये अनेक अशा प्रकारचे संत महात्म्यांनी जन्म घेतला म्हणून ही भूमी कशी आहे? पवित्र आहे.
पवित्र स्वभाव एकाचित भूमंडळी, एकाचित भूमंडळी, एकाचित भूमंडळी.
पवित्र
पवित्र एकाचित भूमंडळी, एकाचित भूमंडळी, एकाचित भूमंडळी, एकाचित भूमंडळी.
हे प्रमाण समोर लागू होतं, अजून तिथपर्यंत आपल्याला जायचंय. आपला विषय चालू, पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास जन्म घेती. ज्या देशामध्ये हरीचे दास जन्म घेत आहेत तो देश कसा आहे तर पवित्र आहे. विठाला विठाला. देशतः पवित्र, कुलतः पवित्र. ज्या कुलामध्ये संत महात्म्यांचा जन्म झाला ते कुळ कसं आहे? पावन आहे, पवित्र आहे. देशतः कुलतः संबंधतः. काय की जर संत महात्म्याचा संबंध जर निर्जीव वस्तूला झाला तर ते त्याला सुद्धा चैतन्य निर्माण होतं. काय होता त्यांची कृपा पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा आघात. की जर त्यांची कृपा झाली तर निर्जीव भिंत सुद्धा त्या ठिकाणी चेतन होऊन चालायला लागते. म्हणून संत कसे आहेत तर पवित्र आहेत. विठाला. आणि शेवटचं सांगायचं म्हणजे स्वरूपतः हा पवित्र. विचार सागरामध्ये सांगितलेलं आहे, संसार दुःखाला कारण शरीर, शरीराला कारण पापपुण्य, पापपुण्याला कारण रागद्वेष, रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान, आणि अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेदज्ञान, आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान, आणि हे आत्मस्वरूपाचं अज्ञान संत महात्मे म्हणजे आपले गुरु काढतात. आत्मस्वरूपाचं अज्ञान म्हणजे काय? स्वस्वरूपाची प्राप्ती होणे म्हणजे स्वरूपतः पवित्र. काय पाच प्रकारचे कोश सांगितलेले आहेत. काय? अन्नमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश, बुद्धिमय कोश आणि नंतर आनंदमय कोश. हा सिक्वेन्स आहे वन बाय वन. विठाला विठाला. जो काय हा तुम्हाला नरदेह दिसतोय त्याला आपण अन्नमय कोश त्या ठिकाणी म्हणू शकतो. जो काही या हृदयामध्ये काही चैतन्य आहे, जो काही चेतन प्राण आहे तो प्राणमय कोश आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश म्हणजे बुद्धिमय कोश, आणि नंतर मग आनंदमय कोश ज्यावेळेस फलित होतो, ज्यावेळेस त्याचं रूपांतर होते म्हणजे स्वस्वरूपाची प्राप्ती होते, नंतर आपण म्हणू शकतो काय? स्वरूपतः पवित्र. काय? देशतः पवित्र, कुलतः पवित्र, संबंधतः पवित्र, आणि शेवटचं सांगायचं म्हणजे स्वरूपतः पवित्र. म्हणून संत कसे आहेत तर संत पवित्र आहेत. त्याचं उपलक्षण सांगितलेलं आहे की पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. तीन प्रकारचे शरीर आहेत, स्थूलदेह, सूक्ष्मदेह आणि कारणदेह. त्या तीनमध्ये वाणीला त्या ठिकाणी सूक्ष्मदेह त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. म्हणजे तीन देहा, तीनही देह संत महात्म्याचे त्या ठिकाणी कसे असतात तर पवित्र असतात. त्याला कारण म्हणजे जे काही तिन्ही काळामध्ये भूत भविष्य वर्तमान काळामध्ये संत महात्मे अच्युत या नामाचं स्मरण त्या ठिकाणी ते करत असतात.
ठाला.
तुम्ही आम्ही जर आता भजन करतोय विठ्ठल विठ्ठल, हे ठराविक काळापुरतं करतोय. आपण झोपेमध्ये कधी विठ्ठल विठ्ठल म्हणताना ऐकलं नाही, परंतु संत महात्मे हे जागृतीमध्ये सुद्धा, झोपेमध्ये सुद्धा
पांडुरंग ध्यानी.
पुढचे जो काही दिवस असतील भगवंताचं काय.